आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी दिनेश आहेर यांना ahmednagar जिल्ह्यात अवैध धंद्याची माहिती काढून त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. नमूद आदेशान्वये दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील हेमंत थोरात व अंमलदार संदीप पवार, संतोष खैरे, रवींद्र घुंगासे, जालिंदर माने, विशाल तनपुरे व भाग्यश्री भिटे अशांचे पथक नेमून जिल्ह्यातील अवैध धंद्याची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. पथक ahmednagar शहर हद्दीत अवैध धंदे करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना दिनांक 25/4/2024 रोजी हेमंत थोरात यांना इसम मतीन बशीर शेख, राहणार ग्रिस्त गली ahmednagar हा कब्जात गांजा बाळगून त्याच्या राहत्या घरी विक्री करतोय अशी गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानंतर पथकाने तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशन येथे जाऊन प्रताप दराडे व स्टाफ तसेच पंच व साधनेसोबत घेऊन छाप्याचे नियोजन केले. पथकाने लागलीच बातमीतील जुना बाजार ख्रिस्त गल्ली या ठिकाणी जाऊन संशयित नामे मतीन बशीर शेख त्याच्या राहत्या घरासमोर जाऊन खात्री करत सदर घरात एक इसम लोखंडी कॉटवर बसलेला दिसला. त्यास पोलीस पथकाची ओळख सांगून त्याचे नाव गाव विचारले. घराची झडती घेता कॉटच्या खाली शेंद्री व पांढऱ्या सिल्वर रंगाच्या गोणीतील बिया, बोंडे, काड्या, पाने संलग्न असलेला पाला हा गांजा असून विक्रीसाठी आणल्याचे त्यांनी सांगितले. मतीन शेख याच्या घरात शेंद्री व पांढऱ्या सिल्वर रंगाच्या गोणीत ठेवलेला 86,650 रुपये किमतीचा 8 किलो 660 ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ गांजा मिळून आल्याने तो हस्तगत करून आरोपी विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 526/2024 गुंगीकारक औषधी द्रव्ये आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ कायदा सन 1985चे कलम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन हे करीत आहेत. Bureau report, news today 24, Ahmednagar.